माझ्या भावाने, माझ्या पांडूने तुम्हाला सांगतो माझ्यासाठी गुप्त दिलं एक, पण ती आणि पुढल्या वर्षी एप्रिल मध्ये झालं पाहिजे बर्थडे. पुढल्या जन्मात माझी वेगळी तारीख पाहिजे. तर मित्रांनो, पहिलं उद्घाटन बड्डेचं करतोय इकडं दोस्तांपासून. इकडं काटेवाड्याचे मित्र आहेत. तर हे अण्णा आहे, इकडं बाकीचे आमचे जीव भावाचे समदे. तर ह्यांनी लय फोर्स केला की या बाबा सोमादादा आपण केक कापूया. तर घरी आले दाजी ताई, तर हे पहिले मी इकडं आलो, बाकी तयारी तिकडं चालू आहे. तर घेतो केक कापून. इकडं बघितलं का, केक घेतलाय असं आणि करतोय उद्घाटन. चला धरा असं.
केक कापून.
चला. ओके, तर केक कापतोय, चला.
Happy birthday to you. Happy birthday.
मास्तर. तर मित्रांनो इकडं आलतो हॉटेलला. तर इकडं घेतल्या 2 चिकन हंडी फुल. काय झाले, चिकन घेतलं होतं 2 किलो, पण ॲक्च्युली तिथं माझं फोन पेच चला नाही, प्रॉब्लेम झाला. नंतर मी घरी गेलो आणि घरनं नंतर ATM घेतलं आणि इकडं हॉटेलला आलो. तोवर चिकनवाला बंद करून गेला. चला म्हणलं तर प्रियंकाला पण त्रास नको आहे, डायरेक्ट आपलं चिकन हंडीच घेतलं 2 फुल. बघितलं का, 1200 रुपयाच्यात दोन्ही घेऊन चालू आहे आता घरी. घरचे पण वाट बघत बराच वेळ झाला बसतो. प्रियंकाचं स्वयंपाक वाचला.
वाचला नाही, सगळं केलंय. मसाला फ्रीज मध्ये ठेवला मी आता एका ह्याच्यामध्ये.
होय का? मग उद्या का अंडा कडी कर.
त्याच्यामुळे
आणि इकडं ताई आले, दाजी आले तर, आणि ताईने केलं इकडं ताट असं.
स्वयंपाक केला की भाकरी केल्या, भात केला.
आता मी कपडे घालतो आणि
लवकर घाल.
लवकर घालतो की.
फक्त भाजीच करायची होती.
बरं ठीक आहे. तू
तुमच्या आवाजाने तर ते उठली, झोपलं, गेलं गेलं.
इकडं दाखवतो, इकडं दाजी इथं बघितलं. दाजी कधी आला?
मगाशी झालं.
इकडं सासूबाई आहेत आमच्या आणि इकडं मम्मा आहे माझी. मम्मा <laughs> मग तुझ्या लोकाचा बुड्डे
मम्मा. हो.
हा, माहिती की बर्थडे आहे.
ऊस केलं नाही तर मला.
नाही.
हा, बघितलं. इकडे ओम आहे, ओमचा झाला. आणि डेकोरेशन आला काही कुणी केलं बघ, असं फुगं लावल्यात.
कोणी कोणी सांगितलं?
कुणी केलं? आणि ताईने केक आणलाय. चला कापून घ्या. आणि त्याचं काय, कपडे बदलू का हे ठेवू? बदलू काय? हा
भैयाने सागर
भैया सागर, भैया कुठे?
बाहेर
भैया सागर. आणि शिट्या माझा झोपला येतं. शिट्या ए काय झालं बाळा?
पोट दुखतंय वा, पोट दुखतंय त्यांचं.
पोट दुखतंय वय. बरं असू दे. शंभो चला चल, सागरला बोल. चला घेतो केक कापून. तर चला मित्रांनो, फायनली मी तयार झालोय आणि इकडं शंभू आलाय. शंभू बाच्या लाडका बाचा स्टोरी ठेवली होती माझी, आणि काय मला दिसतच नव्हती.
तशी नाही.
स्टोरी बघायची ती.
ते हा असा की हलवलं की ते दिसती या. ती कशी केली काय नाही.
ही अशी तुम्ही बघितली असेल ह्याला असं करायचं तर मग फोटो दिसतो.
हा, असं दिसतोय. लय हुशार गडी. तर इकडं आई मला विश करते. आहे काय म्हणणार, काय म्हणते?
हे नाही.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday. तुला रात्री 12 वाजता करायचे होते, 11 वाजता जागले.
हा.
मला आता हॅपी बर्थडे ह्याला करा, तर मी झोपीत गेले.
झोपीच गेली.
झोपीत गेली, जागी झाली 2 वाजता.
हा.
आज मोबाईल पहिला 2 वाजता जागी झाले. मला आता 2 वाजता आता झोपला असं नको करायला.
होय, जाऊ दे.
सकाळ करायला सकाळ म्हणलं ते म्हणलं हे काय 11 वाजता.
आईने हॅपी बर्थडे केलं. शशीबाई मला हॅपी बर्थडे करा.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you म्हणलं नाही.
Happy birthday.
Thank you का मग म्हणलं?
Thank you, thank you. ए आई लय शिकलेला का आता आमची आता काय? Thank you, thank you. तुम्ही सोरे पण thank you. दाजी हॅपी बर्थडे मला. हा, नेटाने म्हणायला होतं मी happy birthday, happy birthday, thank you. चला आता इकडे असं डेकोरेशन केलंय, बघितलं का? अरे सागर ये पण लाडका भाचा बघितलं.
हॅपी बर्थडे मामा.
मग अशी आकीचा कॉल आलता, सोलापूरला गेलती.
आता
म्हणलं ये इकडं, म्हणले हॅपी बर्थडे म्हणले, विश केलं. म्हणले ये 2-3 दिवसांनी येते म्हणले. शंभू हा, शंभूने केलं.
हो.
ये असं विसरतो बाबा, काय त्या मामाला करावं. ए, चल हॅपी बर्थडे म्हण मला.
Happy birthday.
Thank you. ए मला हॅपी बर्थडे म्हण.
Happy birthday.
हा, thank you. थोड्या
Happy birthday. मी तिच्यावरच म्हणते. कृष्णा सकाळीच म्हणलाय का नाही?
ए हॅपी बर्थडे म्हण मला.
माझ्याकडनं माझ्या लाडक्या नवऱ्याला माझ्याकडून खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा, हॅपी बर्थडे म्हण. अयो इथं माणसातले लाडाला येऊ नको.
सकाळी मागं लागला होता, मला शुभेच्छा नाही दिल्या, शुभेच्छा नाही दिल्या.
हॅपी बर्थडे माझा शिट्या पोताभर लाड्या तुला देतो मामा.
God bless you.
Thank you, thank you. झोप झोप झोप. आणि चला मस्त पैकी आता केक कापून घेऊया. तर इकडे अशी लाईट वगैरे लावली.
कपडे घाल दुसरे.
इकडे डेकोरेशन केलंय, कोणी केलं एवढं?
सागरने, भैयाने, ताईने, भाऊंनी, सगळ्यांनीच केलंय.
आणि आज ते तर तुम्हाला सांगतो खोटी खोटी तारीख आहे, त्यामुळे मला तर बर्थडे करायचं काय माझ्या मनात नव्हतं.
पण करा.
ए आहे
सकाळी प्रियंका व्हिडिओ
माझा कधी जन्म झाला ती मला फक्त सांग. मला दत्तक पित्तक घेतलं पितलं काय तुम्ही?
भैया सगळ्याला दत्त घेतलंय.
हा दत्तक घेतलंय काय मला?
हा, सगळ्याला घेतले.
का आणलं आश्रमात उचलून कुठनं?
हा, मग काय तर हा, आणलं की.
हा कसली तारीख आहे माझी 1 जून?
मग
काय लका ती सरसकट
अरे तुमचा बर्थडे ते हे मागल्या 15 ह्यात 15 तारखेला हा.
होय काय?
चैत महिन्यात जन्मलाय तो.
आय म्हणते जत्रा काय ना एप्रिलमध्ये ना, मग मला ती तारीख मला बदलून पाहिजे.
आता मागल्या वर्षी, मागल्या वर्षी.
ही मला तारीख नको. हा जमतंय पुढल्या वर्षी. बरं चला मित्रांनो, आता पाठ दिसणार ताईने केक आणलाय माझ्या लाडक्या दाजीने. इकडे बघा काय आणलं, चाकू. अरे बापरे, आता केकचा खून.
थांब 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 बाबा, थांब.
ए, तू नको कापू.
काढ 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 काढ.
ए बे, आहे,
केक कसला आणलाय तुम्हाला दाखवतो लगेच, बघूया. काढ की जोरात. असा का
कृष्णाला तर पडला असता.
ही असा केक आणलाय ताईने, तर ह्याच्यावरती टाकलंय हा. काय टाकलंय? हो सोमनाथ.
मी म्हणलं बावड्या टाकायचं तर नाही, सोमनाथ टाका म्हणले.
ए खा.
हा हे केक आणलाय. तर चला उशीर नाही. ए पटा पटा मला ही करा बरं, भंडारा लावा. चला
ए ओमडा सर साईडला तू.
11 वाजले.
इथं इथं बस ओमा तू.
भंडारा लावा मला, भंडारा लावा. ए बसू दे इथं. कृष्णा कुठे आहे का?
इथं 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 बस. कृष्णा नाही आला, कृष्णा झोपला होता.
कसं झोपला पिवडी सगळी.
होय काय, जाऊ दे बसा इथं.
चल ओवळा.
पॅन्ट
आधी केक कापू.
आधी 11 मान.
नाही ओवळ की तू.
आता घरचे देव आहे, चला हो मस्त बाई केक कापू.
दुर्गा थांब, पॅन्ट घाल. ए दुर्गा थांब.
आता नव्हतं करायचं पण काय करता आता. ए धर असा मोबाईल, चला ओवळा. सर्वांबरोबर मला पण गावासकट किड पण रगडून जाते ती, सुट्यासकट ओलं पण आणलं जातंय. तर समधी फॅमिली आली. आता नव्हता बड्डे करायचा पण काय करता आता, दाजी आलं माहिती, दाजी पुढं नाही इलाज आहे बघा. कांद्याला भाव नसन पण एक दाजीला भाव. चला काय करता आता, नाही म्हणून जमत नाही. आता ही माझी बहीण आहे, जर कोणाला ओळख नसली ओळख करून देतो. लय मोठी माहिती दिली सोना.
तिला घे, तिला.
ही आहे तुम्हाला सांगतो, काय म्हणते इंग्रजी तास घेते त्या ती मॅडम आहे.
बरं दादा साखर खावा आधी.
हा
बोलायलाच नको पुढचं काय.
इंग्रजी तास घेणाऱ्या मॅडम आहेत. कोणाला क्लास लावायचा असलं की 10वीच्या पुढे घेते.
फोटो काढ पिलू. फोटोला एक हात मार.
आले का नाही 10वीच्या पुढलं त्यांची ऍडमिशन फी किती पण त्या काय कळत नाही त्यातलं.
बरं तिकडे बघ.
अरे बापरे, हळद लावले, हळद लावले, ओवळायचं राहिले.
सोनं घेतलं सोनं.
आय ओवळ, आय आय ओवळ नाही पण मला पिवड्याने ओवळ.
कुठल्या महिन्यात, कुठल्या महिन्यात?
मी जत्रच झालं
आपण जत्रा.
का ग आहे मला बर्थडे मला मान्यच नाही, पण आता कसं आहे तुमच्या सर्वांची इच्छा आहे म्हणून करतो या.
अरे अरे चैत.
ही तारीख असते वय असली 1 जून आणि काय.
फोटो पिल्या. पिलू पप्पाला पप्पाला चारा,
ओके काढलं फोटो.
इकडं इकडे.
पप्पाला ए खा. ओके.
माटिया तू पण खातोय मला पण चारतोय. आता काय करायचं?
मागून लागले.
मामी राहिले तो.
आपल्या लेकरांना सगळंच आहे.
दिव्याचा बोगदाच केला ह्यानं.
ओवस तर परत अर्धा
हा?
ओवळ चल.
जर वेळा असं बोगदा करते दाजी हात घालतील ती.
आता हे
तुझा स्वयंपाक वाचवलाय मी हिचा माहिती आहे. मी भाकरी थापल्या, मी आई तर मटण आणलंय बाहेर. म्हणलं बायकोला नको त्रास, पण मी कुठं सांगतोय मला उधार दिलं नाही म्हणून मला राग आला आणि हॉटेलवर आणलं.
नको नको म्हणलं.
उधार दिलेला म्हणून राग आला म्हणून आई तर जाऊन हॉटेलवर घेऊन आला.
ते मला संध्याकाळ टायमिंगला नसतंय, नसतं तर नसतंय, राहू दे म्हणलं. गेलो डायरेक्ट मग हॉटेलवरनं पार्सलच आणलं. चला.
राधिका राधिका तुला खायचं अयो.
आणि माझी लाडकी बुची बघितलं पोटात दुखत होत तरी पण मामासाठी तिने जिंकायचंय असं ठरवलं कुठतरी.
काय
हा
झोपला असं.
दोनदा केलं.
Happy birthday to you.
बर्थडे झाला.
अरे ते उडून जायचं.
टोपी काढली.
काय झालंय?
धर, धर, धर. खा, खा, खा. बस बाई.
आजीचा फोटो.
पोराने लय चांगलं आले. मी लाडका भाचा माझा बघितला का? बायको राहू द्या तिकडं साईडला. माझं दाजी लाडकं, दाजीला केक चालू द्या, बायकोला नको. परत तर बघू काय असं. लाडकी परी आणि ही दुसरी परी. चला, झालाय बर्थडे मस्तपैकी. तर आता एक मस्तपैकी जेवण करू. तर अशा प्रकारे बर्थडे सेलिब्रेशन केलेलं आहे. ऑल फॅमिली आली, भारी वाटलं. आणि डोक्यातलं यांनी फेस घातला. हा,
फुगं कोणीच नाही फोडलं.
फोडायचं असलं फोड, नाही पोरं खेळतात सकाळ राहू दे. खेळतात. माझी चिमणी, चिमणीने पोटभर केक खाल्ला बघितल्या. हो का, हो का, कशी करते बघितल्या. चला, आता हे झाडून काढतो तिकडं आणि इकडं प्रियंका पूजा करतात ताट. बघितलं? हे करा ताट, ताट करा. चला तर मित्रांनो, फायनली इकडं ताट केलं, जेवण करायला बसल्यात सागर, शंभू, ओम, दाजी. सेट तू जेव की. हा का? अ, माझ्या ताटात तू बसला मटण खायला. हा, अयो, कांदा खाऊन दाखवलं रे. अयो, आता काय खरं नाही रे. बर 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 बर. चला, इकडे एवढे जण जेवतात. पूजाने कांदा एवढा मोठा कापलाय.
थोडं थोडं खावा.
थोडस एकच कापलं.
बर बर.
आता तर नकोच म्हणतात जेवण आलं.
ए, जेवण करा की तुम्ही सासूबाई.
हा, आणलं की त्यांना.
आई, चल की
जेवून आली आता.
अगं उठ, चल थोडं.
जेवली म्हणून.
काय खाल्लं?